आपल्याला एक छान आज आनंददायी शनिवार उपक्रम कितवा आहे आपला हा? सातवा. मागच्या वेळेस आपण सहाव्यामध्ये राखी तयार करणे घेतलं होतं. आता सातव्या उपक्रमामध्ये आपल्याला घ्यायचंय गणितातील कोडी गंमत. काय करायचंय? कोडी गंमत शिकायची आपल्याला. साधे सरळ सोपी कोडी आहेत पहा, ज्यामधून तुम्हाला त्या कोड्याचं उत्तर सापडायचे. आता यासाठी मी काय बनवले आहेत रे? शून्यापासून 9 पर्यंतचे कार्ड्स बनवून घेतले. आणि चिन्ह कोणते बनवलेत सांगा? बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार. आणि कार्ड्स शून्यापासून 9 पर्यंतचेच बनवलेले आहेत. आता मी एक अंक असा सांगणार आहे आणि त्या अंकापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही कोणती क्रिया करून जाणार आहात, मग तो बेरजेचा मार्ग असेल, वजाबाकीचा असेल, गुणाकाराचा असेल किंवा भागाकाराचा असेल. मग पण तुम्हाला काय करायचंय? त्याचं उत्तर आणायचंय, ते कोड सोडवायचे. उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगितले मला उत्तर हवंय 10.
5.
मग तुम्ही तुमचं कार्ड, अंक कार्ड आणि चिन्ह कार्ड घ्यायचंय आणि बाजूला व्हायचंय आणि आपलं उत्तर खाली मांडणी करायची. किती सांगितलं मी? 10. मग 10 उत्तर तुम्ही कसं आणणार आहात तुम्ही तुमचं ठरवायचं. जे आपल्याला कार्ड लागते तेवढंच उचलायचं आणि बाजूला व्हायचं. सर लागत नाही ते कार्ड मध्ये ठेवून द्यायचे. पहा, चल कुणा कुणाचं झालं दाखव.
6 अधिक 4, 8 अधिक 2, 7 अधिक 10,
7 अधिक 3,
5 अधिक 5, 2 अधिक 8, 2 गुणिले 5, 8, 8 अधिक 2, 9, 9 अधिक 1, 9 अधिक 6,
शाबाश. छान. 9 अधिक 6 10 होतात का रे?
9 अधिक 1,
हा.
4 अधिक 6, 5 अधिक 5, 7 अधिक 3.
हा. सगळ्यांनी तुम्ही छान कोड सोडवलं. म्हणजे आपल्याला उत्तर किती हवं होतं? 10. आता पहा, आपल्याला कार्ड आपण जे लागणार नाही ते मध्ये टाकणार आहोत. आता मला उत्तर हवंय 2. आता मला उत्तर हवंय 2. यासाठी तुम्ही कोड तयार करणार आहात की ज्याचं उत्तर 2 येणार आहे. पाहूयात किती जण हे गणित कोड सोडवत आहेत. चला चला बाजूला व्हा. ज्यांना कार्ड सापडले असतील ना त्यांनी बाजूला व्हायचं.
चला शोधा, आपलं कोड्याचं उत्तर 2 असलं पाहिजे.
2 अधिक 0.
किती आलं उत्तर? 2.
2. 5 वजा 3.
किती आलं?
2.
चला पुढे अजून.
6 वजा 4.
शाबाश, 2
2. 2 अधिक 0.
2.
2.
चला पुढे.
2 अधिक 0 2.
छान,
1 अधिक 1 2.
पळून. शाबाश शाबाश.
10 भागिले 5.
अंक कार्ड आणि चिन्ह कार्ड वापरले. आता मला उत्तर हवं आहे 8. उत्तर हवं आहे 8. यासाठी तुम्ही बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार हे चिन्ह आणि अंक कार्ड वापरून तुम्ही मला कोड्याचं तुमच्या उत्तर किती आणणार आहात?
8.
8 आणणार आहात.
7 अधिक 1.
7 अधिक 1.
5 अधिक 3. 5 अधिक 3. 2 अधिक 6. 5 अधिक 3.
छान. पुढे.
1 अधिक 7.
हा, चला पुढे.
5 अधिक 3.
छान, शाबास.
4 अधिक 4. 16 भागिले 2.
बघा, छान छान.
7 अधिक 1. 9 वजा 1.
9 वजा 1, शाबाश. 8 अधिक 0.
0.
पहा, प्रत्येकाचं हे गणिती कोड तयार झाले. चला कार्ड मिक्स करूयात आणि मला आता उत्तर तुम्ही द्यायचंय शोधून. 12. 12 आपल्या कोड्याचं उत्तर असलं पाहिजे. एकमेकांचे नाही घ्यायचे, आपलेच आपण घ्यायचे. चला 12 उत्तर यावं असं कोड तयार करायचंय. चला सांगा सुरुवात.
अधिक 3.
9 अधिक 3.
8 अधिक 4.
शाबाश, छान,
5 अधिक 7. 9 अधिक 3. 10 अधिक 2.
शाबाश, छान.
4 अधिक 8. 3 अधिक 9. 6 अधिक 6. 8 अधिक 4. 5 अधिक 5 अधिक 2.
5 अधिक 5 अधिक 2 म्हणजे पहा, आता मला सांगा या गणिती कोड्यामधून तुम्हाला काय शिकायला मिळालं?
5 अधिक 2. अंक
अंक वाचन आपल्याला येतच,
वजाबाकी भागाकार.
म्हणजे कोड तयार करता यायला लागलं. सगळ्यात महत्व आपण आपला उपक्रमच हा आहे दप्तरमुक्त शनिवारचा, की गणिती कोड तयार करणे. मग अंक आणि अंक कार्ड आणि चिन्ह कार्ड वापरून आपण कोडी तयार केली. मग तुम्हाला कोडी तयार करता यायला लागली. अजून क्रिया, गणितीय क्रिया तुम्हाला समजल्या तरच तुम्ही ते कोड तयार केलं, म्हणजे गणिती क्रिया आणखी परफेक्ट झाल्या.
अगोदर मनात विचार ठरवला, बरोबर आहे का, मग तेच काढ.
हा, म्हणजे तुमच्या बुद्धीला एक त्या कोड्यामुळं काय, गणितीय कोड्यामुळे बुद्धीला चालना मिळाली की कोणतं उत्तर आपल्याला येण्यासाठी आपल्याला कोणत्या अंकांची जुळवाजुळव करावी लागेल किंवा कोणती क्रिया करावी लागेल तेव्हा आपलं उत्तर येईल. हे तुम्ही पटकन मनात तयार केलं, मगच कार्ड शोधलं. म्हणजे तुम्ही स्वतःहून कामाला लागला, स्वयं अध्ययनात चालना मिळाली. पहा, क्रमामधून दप्तरमुक्त शनिवार अंतर्गत अशा वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीमधून आनंददायी कृती मुलांकडून होऊ लागल्या आहेत आणि निश्चितच हा उपक्रम अतिशय खरोखर आनंददायी आहे.
हो.
तुमच्यासाठी शाबासकीच्या 3 टाळ्या.
शाबास, शाबास, शाबास. शाबास, शाबास, शाबास. शाबास, शाबास, शाबास.